केदारने इतरांचा उद्धार केला, पण मला कधीच काम दिलं नाही, मावशी चारुशीला साबळे यांची खंत. केदार शिंदे मराठीतील लोकप्रिय दिग्दर्शक. त्यांनी अनेक गाजलेल्या मालिकांचं दिग्दर्शन केलं. अनेक मराठी नाटकही बसवले. तसेच त्यांनी दिग्दर्शित केलेल्या मराठी सिनेमांची तर आजही तितकीच क्रेज आहे. केदार शिंदे शाहीर साबळे यांचे नातू. त्यांच्या मावशी चारुशीला साबळे या उत्तम नृत्यांगना आहेत. तसंच त्या अभिनयही करतात. केदार शिंदे यांनी अनेक कलाकारांचं करिअर घडवलं, पण आपल्या मावशीलाच त्यांनी कधी सिनेमात संधी दिली नाही, अशी खंत चारुशीला साबळे यांनी व्यक्त केली आहे. चारुशीला साबळे म्हणतात, आमच्या घरातला केदार एवढा यशस्वी दिग्दर्शक झाला ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. तो माझा विद्यार्थीही आहे. जेव्हा मी लोकधारा केलं तेव्हा केदार 10 वर्षांचा होता. मी जेव्हा मुलांना शिकवत होते, एक एक पाऊल टाकत होते, हे सगळं केदारनं बघितलं. शाहीर साबळेंचा नातू, माझ्या सख्ख्या बहिणीचा मुलगा केदार इतका लाडात वाढलाय. त्या काळात त्याच्यासाठी जर्दाळूची वेगळी पाकिटं आणली जायची आणि आम्हाला हात देखील लावायला मिळायचं नाही, असं त्याचं बालपण गेलं. तो चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे. आम्हालाही खूप अभिमान आहे की तो इतका मोठा दिग्दर्शक झाला. केदार हा उद्धार करणारा माणूस आहे. त्याने शुभांगी गोखले, भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, अंकुश चौधरी, प्रिया बेर्डे यांना कामं दिली आणि त्यांचा उद्धारही केला. त्यांचं करिअर केदारमुळे बनलं. लक्षा गेल्यानंतर जत्रा सिनेमात त्याच्या बायकोला प्रियाला त्याने काम दिलं आणि तिचा उद्धार केला. माझा नवरा गेल्यावर तो माझाही उद्धार करेल असं मला वाटलं होतं, पण तसं काही घडलंच नाही. आता त्यानेच सांगावं की त्याने मला काम का नाही दिलं. त्याने अनेक स्त्रीप्रधान सिनेमा केले, मला एखादी भूमिका देऊ शकला असता, पण त्याने असं काही केलं नाही. याचं उत्तर तोच देऊ शकतो. आमचं कधी यावर बोलणं झालंही नाही. एकदा योग आला होता, तो मला एक भूमिका देणार होता, पण नंतर त्याने ती दुसरीलाच दिली. मग मी त्याच दरम्यान महेश कोठारेंना फोन केला आणि त्यांच्या मालिकेत काम मिळवलं. वर्षभर मी ती मालिका केली. मी अजूनही काम करू शकते हे मला दाखवून द्यायचं होतं. चारुशीला साबळे यांच्या वक्तव्यानंतर केदार शिंदे यांनी इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली. त्या पोस्टचा अर्थ असा की पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुमचा पाय खाली खेचायचा प्रयत्न करेल तेव्हा लक्षात ठेवा की आत्मविश्वास हा कधीही शांत असतो. असुरक्षिततेच्या भावनेचा जास्त आवाज असतो. केदार शिंदेंचा अप्रत्यक्षरित्या मावशी चारुशीला यांच्यावर रोख असल्याचं दिसून येतं. चारुशीला साबळे या केदार शिंदेंच्या मावशी. अश्विनी येना या गाजलेल्या गाण्यात त्या अशोक सराफ यांच्यासोबत झळकल्या होत्या. केदार शिंदे आणि त्यांच्यात फक्त 15 वर्षाचं अंतर. लोकधाराच्या माध्यमातून त्यांनी अनेक मुलांना शिकवण्याचं काम केलं. त्यात भाचा केदार शिंदेही होता. चारुशीला साबळे यांनी प्रियतमा, मी सिंधुताई सपकाळ, गाव तसं चांगलं, लक्ष्मीची पावलं, gammat jammat या मराठी सिनेमांमध्ये काम केलंय. गंमत जम्मतमध्ये अश्विनी येना हे गाणं होतं जे आजही लोकप्रिय आहे.